रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
Jan Abhiyan news चॅनलच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. साधू संत येती घरा, तोच सण दिवाळी दसरा, पावन होते घरकुल, जेथे नामस्मरणाचे फुल. हे संत परंपरेतील ओढी आपल्याला हे सांस्कृतिक आणि अध्यात्माचे सार सांगून जातात. तसेच आज आपल्यासोबत अशाच एक परंपरेचे वाहक, विठ्ठल नामजप, नामस्मरण आणि अध्यात्माचे प्रसारक, महाराष्ट्र राज्य नामजप प्रमुख श्री संतोष महाराज पिसे आपल्या सोबत आहेत व तसेच आपल्या सोबत आहेत गीताताई पिसे. आपले Jan Abhiyan news चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. तर सर्वप्रथम सर महाराज, माझा प्रश्न असा आहे की आपण दरवर्षी आषाढी एकादशीला गजर विटूचा सोहळा आषाढीचा या आयोजना या कार्यक्रमाचे आयोजन करता, तर या कार्यक्रमाच्या आयोजनामागचा उद्देश काय?
मुख्य उद्देश असा आहे की या कार्यक्रमाला आपण आयोजन करून आज यावर्षीचं आपलं चौथं वर्ष होतं. मी जेव्हा हे विठ्ठल नाम जपाचं, नामजप प्रसाराचं व्रत घेतलं, ते व्रत घेतल्यानंतर आम्ही दरवर्षी पंढरीला आषाढीला दर्शनाला जायचो. परंतु नेमकं असं घडायचं की आम्ही आषाढीला पंढरपूरला जायचो पाच सहा जण मित्र मिळून, पण तिथे गेल्यानंतर मला दशमीला अकोल्याला वापस यायचं काम पडायचं. पहिल्या वर्षी झालं, दुसऱ्या वर्षी झालं आणि तिसऱ्या वर्षी सुद्धा तसंच झालं. तर मग मला तो संकेत कळला, कारण मी एकादशीला दर एकादशीला विठ्ठल नामजपाचं आयोजन कुठे ना कुठे असते, तिथे जातो आणि तो नामजप करत असतो. आणि मग आषाढी एकादशी आपली मोठी एकादशी, ती सोडून आपण पंढरीला जात आहोत. ते कुठंतरी पंढरीनाथाला मला सांगायचं होतं की तू अकोल्यामध्ये एकादशीचा नामजप कर.
अच्छा. हां.
आणि त्यानंतर मी मग पहिल्यांदा विठ्ठल नामजपाचं आयोजन केलं आणि त्यामध्ये माझे सगळे सहकारी, अकोल्याचे सर्व वारकरी यांचा इतका भरभरून प्रतिसाद मिळाला की त्या आयोजनाचं आता चौथं वर्ष अगदी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी साजरं केलेलं आहे. आणि त्यातून या विठ्ठल नामजपातून साध्य काय झालं, तर ते मला असं सांगायचं आहे की प्रत्येक वारकऱ्याचं स्वप्न असतं की त्याने पंढरीला जावं, पंढरीला जाऊन तिथं पंढरीनाथाचं दर्शन घ्यावं. परंतु प्रत्येकजण आपल्या सांसारिक बाबीमुळे जाऊ शकत नाही. मग अशांसाठी पर्याय काय, म्हणून आपला हा आषाढीचा गजर विठूचा सोहळा आषाढीचा हा कार्यक्रम आपण अकोलेकरांसाठी सुरू केला. आणि आज मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की यावर्षी तो आपण लाईव्ह ठेवला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला गेला.
खूप ठिकाणी व्हिडिओ त्याचे गेलेले आहेत. मला पण खूप जणांनी ते व्हिडिओ रिटर्न पाठवलेले आहेत. आणि त्यातून आपल्या आबालवृद्धांना तुम्ही जर शिवमंगल कार्यालयातील वातावरण पाहिलं तर तिथे तीन वर्षांच्या बालकापासून तर पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सगळेजण अगदी आनंदात त्या तीन तासात अगदी रंगून गेले होते, गुंगून गेले होते. आणि जेव्हा पावल्या खेळायच्या असतात त्या पावल्यांमध्ये लहान मुलांपासून ते पंच्याऐंशी वर्षांच्या आबालवृद्धांपर्यंत सर्वजण पावल्या खेळत होते. आणि मला वाटते यामध्येच कुठंतरी विठ्ठल दडलेला आहे आणि तो विठ्ठल आपण अकोल्यात आणतो आणि त्याचं सर्वांना दर्शन घडवतो.
हं. अच्छा. खूप छान वाटलं सर तुमचं उत्तर ऐकून. वळूया पुढील प्रश्नाकडे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की विठ्ठल नामाची सुरुवात कशी झाली?
ही विठ्ठल नामजपाची परंपरा जी आहे ती अतिशय दिव्य आहे. कारण भगवान सदाशिवांनी सर्वात आधी विठ्ठल नामजप केला होता. जेव्हा भगवान सदाशिवांनी हलाहल प्राशन केलं आणि त्यानंतर जो दाह झाला तो शांत करण्यासाठी भगवान सदाशिवांनी सर्वप्रथम विठ्ठल नामाचा जप केला. आणि याचे उल्लेख आपल्याला स्कंद पुराणांमध्ये, विष्णू पुराणांमध्ये, शिवपुराणांमध्ये आढळतात. तुम्ही म्हणाल ह्या खूप पुरातन काळच्या गोष्टी आहेत, त्या आता कशा? कारण आता आपण ते सगळं पुराणांमधून शोधून काढलं आणि त्यावरून आपण हे सगळं काही सांगत आहे. तर भगवान सदाशिवांनी विठ्ठल नाम जप केला. ती परंपरा एक गुरु एक शिष्य याप्रमाणे चालत आलेली आहे. भगवान सदाशिव, नवनाथ, नवनाथानंतर माऊलींपर्यंत ती परंपरा आली आणि माऊलींनी या परंपरेचा राजमार्ग बनवला. माऊलींना माऊली का म्हण म्हटलं जातं? त्याचं कारणच हे आहे की भगवान सदाशिवापासून ते नवनाथापर्यंत एक गुरु एक शिष्य अशी परंपरा चालत आली. म्हणजे गुरुनी फक्त शिष्याला सांगायचं आणि जेव्हापर्यंत ते निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर नाथांना दिलं, मी ज्ञानेश्वर नाथ म्हणत आहे, निवृत्तीनाथ ज्ञानेश्वरनाथ, पण ज्ञानेश्वर नाथाचे माऊली केव्हा झाले?
अच्छा. हं.
त्यांनी हे जे गुह्य आहे प्रगट गुह्य केले, विश्वब्रह्मची केले, ते गुह्य जेव्हा त्यांनी प्रगट केलं आणि सर्वांसाठी खुलं केलं त्यावेळेस ज्ञानोबाराय माऊली झाले. आणि ती परंपरा आपली आजपर्यंत चालत आहे. माऊलीनंतर बरेच म्हणजे तुकाराम महाराजांनी, जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबारायांनी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी, नामदेव महाराजांनी, प्रत्येकाने नामाचा, विठ्ठल नामाचा प्रसार केला. जगद्गुरु जगतवंदनीय तुकाराम महाराजांनी या विठ्ठल नामाला खूप मोठ्या प्रमाणात प्रसारित केलं आणि त्यानंतर प्रत्येकाला विठ्ठल नामाचं वेड लागलं. असं म्हणतात, एक वेळ जगद्गुरु तुकाराम महाराजांना कोणीतरी म्हटलं की गोड कीर्तन करा, आणि तुकाराम महाराजांसाठी गोड कीर्तन म्हणजे विठ्ठल नाम.
हं.
त्यांनी विठ्ठल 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 सुरू केलं आणि ते विठ्ठल नामामध्ये इतके गुंग झाले की त्यांना भान राहिलं नाही. एक तास झाले, दोन तास झाले आणि दोन तासानंतर ते जेव्हा समोर पाहतात तर सगळे लोक निघून गेले होते. काही चार पाच लोक होते. त्यांनी डोळे उघडले, परत नामामध्ये गुंतले आणि जेव्हा परत डोळे उघडले त्यावेळेस एकच जण उभा होता. तर तुकाराम महाराज त्यांना म्हणाले, का रे भाऊ तू उभा आहेस?
हं.
नाही म्हणे महाराज, मी फक्त तुमच्या पायाखाली जे घोंगडं आहे ते घेण्यासाठी उभा आहे इथे.
हं.
ते घोंगडं द्या, मी निघून जातो, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणत जा.
हां. हं.
म्हणजे जनमानसामध्ये विठ्ठल नामाचं त्या काळात एवढं महत्व नव्हतं, परंतु त्यानंतर परमवंदनीय बोधे बाबांनी हा विठ्ठल नामजप सर्वांसाठी सुरू केला आणि त्यानंतर वंदनीय तात्या महाराज गावंडे यांनी याचं एक मुहूर्त मेढ रोवली आणि त्यांनी मला हा विठ्ठल नामाचा प्रसार प्रचार करण्यासाठी अकोल्यामध्ये सांगितलं. पण अकोल्यामध्ये आम्ही इतका जबरदस्त प्रचार प्रसार केला की आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर विठ्ठल नामजपाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ध्येय आपण साध्य करत आहोत आणि करत राहणार.
हं. पुढील प्रश्न असा की विठ्ठल नामजप कशासाठी करायला पाहिजे?
विठ्ठल नामजप यासाठी करायला पाहिजे की विठ्ठल नामजपामुळे तुमचं कुटुंब संस्कारित होतं, आरोग्य चांगलं राहतं. नामजप जेवढा तुमच्या कुटुंबावर संस्कार घडवतं तेवढाच तुमचं आरोग्यही राखतं.
हं.
आणि अध्यात्म तर इतकं साधलं जातं, तैसे नामे केले जपता हरी. जसं तृण असेल ढिगारा आणि जेव्हा आपण त्याला एक चिंगारी टाकतो तर ते बिलकुल त्याची राख होऊन जाते. त्याप्रमाणे पापाचा नाश या विठ्ठल नामाने होतो. आणि जेव्हा तुमचे साता जन्माचे जे पाप असतील किंवा असं बरेच जण म्हणतात की बा तुम्हाला पुण्य कमवायचं आहे, तुम्ही एवढं काय पाप केलेलं आहे, तर जेव्हा मनुष्य जन्म घेतो, जन्म घेतानाच तो साडेतीनशे कोटी पाप सोबत घेऊन येत असतो. म्हणजे जेवढे आपले रंध्र आहेत ना केसांचे, तेवढे पाप आपण सोबत आणलेले असतात.
म्हणजे पुण्याचा साठा असतो म्हणून मनुष्य जन्म मिळतो, परंतु कर्माचा साठा असतो, त्याच्यासोबत ते पापही येतात आणि त्या पापाचा विनाश आपल्याला या विठ्ठल नामातून करायचा असतो. म्हणून आम्ही प्रत्येकाला सांगतो, जेव्हाही केव्हाही नामजप होतो त्यावेळेस प्रत्येकाला माझं म्हणणं असतं की विठ्ठल नामस्मरण करा. आणि प्रत्येकाला मी सांगत असतो की दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाच मिनिटं अगदी ध्यानस्थ बसा आणि विठ्ठल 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 असं टाळ्या वाजवत म्हणा. हे टाळी वाजवल्यानं आपलं पाचही बोटाचं ॲक्युप्रेशर होतं. ॲक्युप्रेशर झाल्यामुळे काय होते की संपूर्ण आपल्या शरीरातील नसा मोकळ्या होतात. आणि जेव्हा विठ्ठल नामाचं स्पंदन आपल्या हृदयावर होतं तेव्हा हृदयातील ब्लॉकेजेस नष्ट होतात. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण आपल्या नाभिस्थानापासून विठ्ठल नाम घेतो त्यावेळेस आपला प्राणायाम होतो. म्हणजे त्यामध्ये संपूर्ण शरीराचं ॲक्युप्रेशर झालं, तुमचं ब्लॉकेजेस नष्ट झाले. म्हणजे फक्त हृदयाचेच नाही तर पूर्ण शरीरातील ब्लॉकेज नष्ट होतात. म्हणजे ब्लॉकेजेस नष्ट झाले. आणि जेव्हा आपण त्या परमात्म्याचं नाम अगदी भावभक्तीने घेतो, जेव्हा चित्त त्या परमात्म्याच्या ठिकाणी आपलं स्थिर होतं, त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये इनोथिन नावाचं द्रव्य स्त्रवतं. ते कशाने स्त्रवत नाही, ते भजनाने. आणि त्याकरिताच आपल्या पूर्वजांनी हे भजन परंपरा सुरू केलेली आहे. पण त्या भजनामध्ये काय होतं की विठ्ठल नामस्मरणाचं जास्त प्रमाण पाहिजे होतं, ते कुठेतरी कमी होत चाललेलं आहे. भजन, कीर्तन, भागवत कथा हे नामजप प्रचाराचं साधन आहे, परंतु ते साधनच वापरत चाललेलं आहो. भागवत कथेमध्ये सांगितलं जाते नामस्मरण करा, कीर्तनामध्ये सांगितलं जाते नामस्मरण करा, कथेमध्ये कीर्तनामध्ये कुठेही नामस्मरण करा सांगितलं जाते पण केल्या जात नाही. त्याचं उत्तर म्हणजे हा विठ्ठल नामजप आहे.
विठ्ठल नामजपाने आपल्याला काय साध्य होते?
विठ्ठल नामजपाने आपल्याला दशमद्वारी जाता येतं. माऊलींनी जे सांगितलेलं आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियल्या. त्यांनी देवाचं द्वार म्हटलेलं आहे आणि आपण समजतो देवळाचं द्वार.
देवळाच्या द्वारी नाही, देवाची आहे द्वारी. देवाचं द्वार कुठे आहे तर ते दशम द्वार म्हणजे आपल्या भ्रुकुटीजवळ आहे. आणि त्या भ्रुकुटीजवळ जाण्यासाठी विठ्ठल नामजपा एवढा सशक्त माध्यम दुसरं कोणतंच नाही. संतांनी त्याकरिताच सांगितलेलं आहे, विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा करी पापा निर्मूळ. म्हणून विठ्ठल विठ्ठल आपल्याला म्हणायचं आहे. विठ्ठल विठ्ठल मंत्र सांगतसे शास्त्र, शास्त्रांनी सांगितलेला हा विठ्ठल विठ्ठल मंत्र आहे. आणि हा विठ्ठल विठ्ठल मंत्र जपल्याने आपण दशमद्वारी जाऊ शकतो. दशमद्वार अर्थातच देवाची द्वारी. आणि त्याकरिता प्रत्येक विठ्ठल नामजप जेव्हा मी घेतो तेव्हा सुरुवातीला प्रत्येक साधकाला सांगतो की त्यामध्ये रंगून जा, गुंगून जा, डुंबून जा. आणि त्यामुळे आपण दशमद्वारामध्ये जाणं सहज शक्य होतं. कारण आपण नाभिस्थानापासून तो जप सुरू करतो, अर्थात मूलाधार चक्रापासून नामजप सुरू करतो, तो तो सहस्रार चक्रापर्यंत नेतो. त्या दोन तासामध्ये इतक्या वेळ विठ्ठल विठ्ठल म्हणून घेतो की त्याचं हृदय निरंक होतं, चित्त शुद्ध होतं. कारण त्याचं दुसरीकडे लक्ष कुठेच राहत नाही, फक्त नामस्मरणामध्ये लक्ष राहतं. तो विठ्ठल कुठेतरी प्रत्यक्ष त्या नामस्मरणामध्ये त्याला दिसतो आणि तो दशमद्वारी जाण्यास सज्ज होतो. आणि दशमद्वारी गेला की त्याला त्या परमात्म्याचं दर्शन घडल्याशिवाय राहत नाही आणि परमात्म्याचं दर्शन देण्याचं कार्य आपला हा विठ्ठल नामजप करतो.
अ, पुढील प्रश्न असं सर की आपल्याला या माध्यमातून काय साध्य करायचं आहे, म्हणजे समाजाला काय सांगायचं?
या माध्यमातून एक सुसंस्कारिक पिढी निर्माण व्हावी. मी प्रत्येक ठिकाणी जिथेही नामजप असतो तिथे प्रत्येकाला सांगतो की तुम्ही सहपरिवार या.
हं.
साक्षी येत आहे ना, तर साक्षीसोबत साक्षीची मम्मी आली पाहिजे, पप्पा आले पाहिजे.
हं.
जर भावाचं लग्न झालेलं असेल, लहान मुलगा असेल त्याला घेऊन या. मी माझ्या प्रत्येक नामजपामध्ये म्हणतो की लहान मुलांना घेऊन या तुम्ही. बाकी महाराज काय सांगतात, लहान मुलांना घरी ठेवा, पण मी म्हणतो लहान मुलांना आणा, त्यांना दंगामस्ती करू द्या, विठ्ठल नामाच्या गजरामध्ये त्याला दंगामस्ती करू द्या. कारण आज जो नामजपामध्ये खेळणारा लहान मुलगा आहे, लहान मुलगी आहे, तीन वर्षाची असेल, पाच वर्षाची असेल, तो या विठ्ठल नामजपामध्ये आला तर पुढे वारकरी झाल्याशिवाय राहणार नाही. हे संस् एक सुसंस्कारित पिढी निर्माण करण्याचं कार्य हा आपला विठ्ठल नामजप करीत आहे. आणि याचे अनेक उदाहरण आहेत. अगदी आम्ही सुरुवात केली होती लहान मुलं, आज ते मोठे झाले आणि ते विठ्ठल परिवाराची सेवा करत आहेत.
अ, पुढचा प्रश्न असा की आपण याकरिता काय प्रयत्न केले?
हे आपण जेव्हा आठ वर्षाआधी हे व्रत घेतलं होतं त्यानंतर प्रत्येक ठिकाणी जेथेही बोलावण्यात आलं त्या ठिकाणी मी माझे जे वैयक्तिक माझं स्वतःचा प्रिंटिंग प्रेस आहे, मी कॉम्प्युटर इंजिनियर आहे, डिझायनिंग करतो, पण ते सगळे कामं कुठेतरी बाजूला ठेवून मी विठ्ठल नामजपाला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं आणि कुठेही कार्यक्रम असो, कुठेही बोलावलं तर तिथे अगदी म्हणजे सर्व कामं सोडून त्या नामजपाला जातो.
अ, पुढील वाटचाल काय आणि कशी राहणार आपली?
पुढील वाटचालीसाठी याला अगदी व्यापक प्रमाणावर स्वरूप द्यायचं आहे, आपल्याला व्यापक स्वरूप द्यायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आज अनेक जिल्ह्यांमध्ये हे विठ्ठल नामाचं लोण पसरलेलं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी बरीच मंडळी आहेत, ते विठ्ठल नामस्मरण करतात. परंतु यानंतर इतकं व्यापक स्वरूप करायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावागावामध्ये विठ्ठल नामजप झाला पाहिजे. आणि त्याकरिता आम्ही अकोल्यामध्ये एक एक मोठ्या कॉलेजचं निर्माण करण्याचा विचार सुरू आहे.
छान सर.
त्या कॉलेजमध्ये आम्ही विठ्ठलाची महाराष्ट्रातील सर्वात मोठी मूर्ती स्थापन करणार आहोत, माऊलींची मूर्ती स्थापन करणार आहोत, तुकोबारायांची मूर्ती स्थापन करणार आहोत, गजानन बाबांची मूर्ती मोठी असेल, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती मोठी असेल आणि ते पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक अकोल्याला येतील आणि akola हे विठ्ठल नामजपाचं एक खूप मोठं केंद्र होईल अशी एक स्वप्न आहे. ते बघूया कसं होते. परमात्मा पांडुरंग ते निश्चितच पूर्ण करेल.
हो, खूप छान कल्पना आहे. आणि शेवटचा प्रश्न असा की आपल्याला काय संदेश द्यायचा आहे सर्वांसाठी?
यातून मला सर्वांना एकच संदेश द्यायचा आहे की प्रत्येकाने या विठ्ठल नामजपाशी निगडीत राहायचं आहे. विठ्ठल परिवारासोबत जोडून राहा. विठ्ठल परिवाराचे जेव्हाही विठ्ठल नामजप होतात त्या नामजपामध्ये या, आपण या, आपल्या संपूर्ण परिवाराला आणा, लहान मुलांना अवश्य आणा आणि यामध्ये अगदी रंगून जाऊन गुंगून जाऊन त्या परमात्म्याची अनुभूती घ्या.
अ, महाराज, अ, विठ्ठल नामजपाची अ, आध्यात्मिक उंची काय?
विठ्ठल नामजपाची आध्यात्मिक उंची सांगू म्हणजे सगळ्या ग्रंथांमधून नामजपाविषयी आलेला आहे. जसं की नाम संकीर्तनम यश सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमना तं नमामि हरिं परम. दुसरं उदाहरण पाहूया. नाम जप यज्ञ तो परम बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्मा धर्म नाम परब्रह्म वेदार्थे. वेदार्थाने नामच परब्रह्म आहे. आणि त्यानंतर भगवद्गीतेमध्ये माऊलींनी सांगितल्याप्रमाणे सततम कीर्तयंतो मा यतन्तश्च दृढवता नमश्चयंतमा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सततम कीर्तयंतो मा, जो माझं सतत नामस्मरण करतो आणि दृढवत, दृढतेने, तर आम्ही नामजपामध्ये हेच शिकवत आहे की दृढतेने करा. आणि नामजपाची उंची यानेच साधल्या जातं. आणि त्याचप्रमाणे अनन्य चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. अनन्य भावाने जो चिंतन करतो त्याचं योगक्षेम मी वाहतो असं प्रत्यक्ष परमात्मा सांगत आहे. आता यापेक्षा दुसरी नामस्मरणाची उंची असूच शकत नाही. आणि हे सर्व कठीण जातं, कारण जेव्हा आपण ग्रंथांचं अध्ययन करायला घेतलं, चारही वेद वाचावे लागतील, सहाही शास्त्र वाचावे लागतील आणि अठराही पुराण वाचावे लागतील. एवढं आपल्या या मनुष्य जन्मामध्ये शक्य नाही, कारण या कलियुगामध्ये प्रत्येकाला प्रपंच लागलेला आहे. परमार्थासाठी पूर्ण वेळ जरी देतो म्हटलं तरी एवढे ग्रंथ वाचन होऊ शकत नाही. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी अगदी सोपी करून ठेवलेलं आहे. ते म्हणतात, चारी वेद जायासाठी त्याचे नाम धरा कंठी, न करी अनेक साधन, दुसऱ्या साधनाची गरजच नाही. कष्ट ती का वायाविन, कशाला कष्ट घेता. गीता ज्याने उपदेशिली तेही विटेवर माऊली. तुका म्हणे सारधरी, तुका म्हणे सारधरी, चारही वेदाचं सार, सहाही शास्त्राचं सार आणि अठराही पुराणांचं सार काय आहे? तर तुका म्हणे सारधरी वाचे विठ्ठल नाम उच्चारी. हीच या नामजपाची उंची आहे.
तसेच आज आपल्यासोबत आहेत गीताताई. तर गीताताई, जशी विठ्ठलाला रुक्मिणीची साथ असते, तर तशी तुम्हाला तुमच्या विठ्ठलाची कशी साथ आहे?
हा छान प्रश्न आहे. आमच्या वि म्हणजे माझ्या विठ्ठलाबद्दल सांगावं तर वेळ अपुरा पडेल, तरी दोन शब्दात वर्णन करते त्यांचं की ते रिअल लाईफमध्ये पण जसे इथं बोलले ते तसेच आहेत. आणि मी म्हणजे स्वतःला भाग्यवान समजतो की बा प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असते की आपल्या आयुष्यात कधी कसा प पती असावा, असं स्वप्न प्रत्येक स्त्रीचं असते. पण माझ्या अपेक्षेपेक्षा मला जास्त मिळालेलं आहे. म्हणजे ते एक मोठे बिझनेसमॅन तर आहेतच, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी या फील्डमध्ये येऊन खूप सात वर्षामध्ये एवढी प्रगती केली की म्हणजे म्हणजे आपण अपेक्षितही नाही त्यापेक्षा जास्त. आज त्यांना म्हणजे महाराष्ट्राचे प्रमुख बनवलं गेलं त्यांच्या त्यांचं कार्य बघून. ते आज त्यांचे महाराष्ट्रात पण जवळजवळ पंधराशे कार्यक्रम होत आहे ना. हां, एक त्यांच्यामध्ये विशिष्टता अशी आहे की त्यांनी मान एकही रुपये मानधन न घेता निस्वार्थीपणाने सेवा केली. त्याच्याबद्दल तर मला खूप म्हणजे मी प्राऊड फील करते की बा अश असे पण एवढे निस्वार्थी लोक ते या काळात म्हणजे अपेक्षा म्हणजे एकावर एक फ्री ऑफर राहते ना, त्यापेक्षा मला डबल ऑफर मिळाली.
हां. हां. हां.
म्हणजे एक चांगले व्यक्तिमत्व असणारे पती पण मिळाले आणि त्याच्या व्यतिरिक्त जे महाराष्ट्रात आज प्रचार आणि प्रसार जे करत आहेत त्याच्याविषयी मला खूप म्हणजे अभिमान आहे. आणि त्यांनी कोरोनाच्या काळात पण ते घरी रिकामे नाही राहिले. त्यांनी त्या काळात पाच कोटी नामजप कर केला स्वतः, दुसऱ्याकडून पण करून घेतला पाच पाच कोटी. जे आमच्या विठ्ठल परिवारामध्ये आहे त्यांच्यामध्ये पण त्यांनी पाच पाच कोटी, कोणाचे तीन कोटी असं झालेले आहे. पण ते म्हणजे मला पण आधी कधी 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 म्हणजे असं वाटते की कसं म्हणजे हे सगळी विठ्ठलाचीच कृपा आहे, त्याशिवाय शक्यच नाही आहे. एवढ्या कमी वेळात एवढे पाचशे नामजप बाहेरगावी गावामध्ये पण पण परमात्माची कृपा, विठ्ठलाच्या कृपेशिवाय आपण दोन शब्द पण नाही बोलू शकत मनाने आपल्या.
खरोखर त्या परमात्म्याची कृपा आहे.
आणि ते माझ्या मनातल्या भावना तुमच्यापर्यंत पोचवायच्या आज तुम्ही मला संधी दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
मनपूर्वक धन्यवाद ते मनपूर्वक धन्यवाद महाराज.
आपले पण धन्यवाद सर्वांचे, तुम्ही खास करून मुलाखतीला बोलावलं आणि मला जे अपेक्षित होते तेच प्रश्न तुम्ही विचारले आणि सर्वांचे धन्यवाद.
आपले पण धन्यवाद.
आमचे खास करून अविनाश भाऊ देशमुख आहेत, त्यांचेही खूप खूप धन्यवाद मी करतो. त्याचप्रमाणे मला एक विशेषतः सांगायचं आहे की आमचे जे तात्या महाराज गावंडे आहेत त्यांनी हे विठ्ठल नामाचं एक स्वप्न पाहिलं होतं आणि त्याला मूर्त स्वरूप देण्याचं मला जे भाग्य लाभलं त्याकरिता त्या परमात्म्याच्या चरणी मी दंडवत प्रणाम करतो.
धन्यवाद महाराज. आपल्या पवित्र विचारांनी, अनुभवांनी आणि आध्यात्मिक वाटचालीने आमचं मन निश्चितच भारावून गेलं आहे. आपल्या शब्दांमधून भक्तीचा झरा सतत वाहत राहो आणि आपल्या समाजाला आपल्या समाजाला आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मिळो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. खरेच जे जे खरंच जेथे साधू संत येत राहतात तेथेच खरी दिवाळी आणि खरा दसरा होतो, हे आज आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळालं. मनपूर्वक धन्यवाद. जन अभियान न्यूजच्या वतीने आपले खूप खूप आभार मानते आणि पुढील वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
विठ्ठल विठ्ठल.
मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया. पाहत रहा Jan Abhiyan news. तोपर्यंत विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.